समाजसेवेचा वसा घेतलेली माणसं समाजासाठी पूर्णपणे स्वतःला झोकून देतात आणि हा अशा वेळेला कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता, पण तरीही त्यांचं काम जर प्रामाणिक असेल तर मात्र समाजात नाव लौकिक मिळवण्यात ते कमी पडत नाहीत. अशीच एक व्यक्ती आज आपल्या बरोबर आहे. त्यांचं कार्य, समाज कार्य काय आहे आपण जाणून घेऊयात. तर स्वागत करूया आयोनेक्स केमिकल्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे MD doctor Prashant Telgad यांचं. सर नमस्कार. तुमच्याशी गप्पा मारायच्याच आहेत, पण त्याआधी पाहूयात त्यांच्या कार्याचा आढावा घेणारी ही एक चित्रफीत आहे आणि त्याबद्दलची ही चित्रफीत. पण मला खूप प्रश्न पडलेत आणि प्रेक्षकांनाही पडले असतील. त्यातला सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे प्लांट हॉर्मोन्स ही संकल्पना तुम्ही अभ्यासली, हा असा वेगळा विषय तुम्हाला कुठून सुचला आणि त्याचं पुढे काहीतरी करूयात हे कसं सुचलं?
बेसिकली मॅडम काय आहे की ज्यावेळेस माझं MSc बायोटेक्नॉलॉजीमध्ये PG केल्यानंतर मी एक ॲग्रिकल्चर रिसर्च सेंटरला जॉब करत होतो आणि ज्यावेळेस ॲग्रिकल्चर रिसर्च सेंटरला जॉब करत असताना तर त्यावेळेस माहीत पडलं की प्लांट्सला मॅक्झिमली तीन गोष्टीची मेजरली गरज असते. एक मेजर गरज असते त्याला सनलाईटची, एक सेकंडरी लागते पाण्याचा सोर्स आणि त्याला लागणारे मिनरल्स. ओके, हे तीन गोष्टी प्रॉपर वेनं त्याला दिल्यानंतरही काही काही पिकामध्ये आमूलाग्र बदल दिसत होता आणि काहीमध्ये फार डॉर्फ कंडिशन म्हणजे आम्ही त्यांना छोटी छोटी झाडे झाल्यासारखी दिसू लागली. की एक्सटर्नल फॅक्टर्स तुम्ही दिल्यानंतरही इंटरनल फॅक्टरची बी त्याला गरज लागत असते आणि इंटरनल फॅक्टर आपण प्लांट्समध्ये ज्या गरज लागते ग्रोथ आणि डेव्हलपमेंटसाठी त्याला आपण म्हणतो प्लांट हार्मोन्स.
जशी माणसांमध्ये हॉर्मोन्स असतात.
हा, त्याची गरज लागते. त्यावेळेस मला तो नवीन कन्सेप्ट लक्षात आला की प्लांट हार्मोन्स सुद्धा प्लांटच्या ग्रोथ आणि डेव्हलपमेंटला रिस्पॉन्सिबल असतात. हा, त्यामुळं मग त्यामध्ये रिसर्च करण्याचं मी सुरुवात केली. त्यावेळेस आम्ही <clears throat> एक मायक्रोबियल मायनिंग हा एक कन्सेप्ट असतो, ज्यामध्ये काय करतो की रायझोस्फिअर जो आपल्या प्लांट्समध्ये प्लांटच्या रूटच्या भोवती जी जमीन असते त्याला आपण रायझोस्फिअर सॉइल म्हणतो. त्यामध्ये सो मेनी प्लांटसाठी हेल्पफुल असे बॅक्टेरिया ग्रो होतात. त्याच्यामधून मी त्यामधून एक्स्ट्रॅक्शन केले, बरेच बॅक्टेरिया त्यामधून एक्स्ट्रॅक्शन केले आणि त्याचे प्रॉपर्टीज शोधणं सुरू केलं. तर त्यामध्ये मला एक क्लिप्सिलिया निमोनिया नावाचा एक बॅक्टेरिया मला भेटला आणि तो क्लिप्सिलिया निमोनिया हा बॅक्टेरिया इंडोल ॲसिटिक ॲसिडचं सर्वात जास्त प्रोडक्शन करायचा.
बर बर
इंडोल ॲसिटिक ॲसिड हा एक प्लांट हार्मोन्स आहे जो रिस्पॉन्सिबल असतो रूट्सच्या ग्रोथसाठी, डेव्हलपमेंटसाठी.
बर बर बर
तो मला त्यामधून मिळाला आणि त्यानंतर क्लिप्सिलिया निमोनियापासून सर्वप्रथम 20 ग्राम पर लिटर प्रोडक्शन घेतलं इंडॉल ॲसिटिक ऍसिडचं, जे प्युअरली आपण म्हणता येईल ऑर्गॅनिक बेसवर असेल, तो तेवढं प्रोडक्शन घेतलं आणि त्याचा इफेक्ट मी विविध प्लांट्सवर तो करून बघितला आणि त्याच्यामध्ये ते प्लांट्स अतिशय व्यवस्थित त्याची ग्रोथ बघायला मिळाली.
करून बघितला.
आणि मॅक्झिमम इंडोल ॲसिटिक ऍसिडचा बेनिफिट रूट ग्रोथसाठी आणि शूट डेव्हलपमेंटसाठी आणि मॅक्झिममली जेव्हा pre mature leaves and flowering असते, ओके, त्या स्टेजला मदत करण्याचं काम इंडोल ॲसिटिक ऍसिड करते. त्यानंतर विविध प्लांट्स हार्मोनचा अभ्यास केला, त्याच्यामध्ये जिबरलिक ऍसिड असेल. त्यानंतर जिबरलिक ऍसिडचा सर्वात इम्पॉर्टंट रोल असतो शूट इलोंगेशन, ज्याला म्हणतो फांद्याचे जे आपण इलोंगेशन असते त्याच्यासाठी बेनिफिट असतो.
लांबी.
सेल डिव्हिजन, प्लांटच्या सेल डिव्हिजनसाठी बेनिफिट त्याचा सर्वात जास्त असतो. त्यानंतर cytokinesis is very important phytohormones for प्लांटसाठी आहे तो, कारण की ज्यावेळेस फ्लावरिंगची स्टेज असते, कारण यील्ड डिपेंड असते सायटोकायनेसिसच्या मदतीने आपल्याला यील्ड जास्त मिळू शकते. त्याचा सुद्धा त्यामध्ये अभ्यास केला. आणि त्यानंतर एक ॲबॅस्कस ऍसिड असो, त्यानंतर इथिलिन गॅसेस, ह्या सर्व फायटोहार्मोनची संकल्पना व्यवस्थित. आणि त्यानंतर हे सर्व अभ्यास केल्यानंतर तोच अभ्यास माझ्या विविध जर्नलमध्ये 35 पब्लिकेशनमध्ये तो प्रकाशित बी केला आणि माझा तो PhDचा थेसिस होता, ती कन्सेप्ट होती माझी.
बापरे! म्हणजे आपण साधारण लक्षात घेतो की आपल्याला कुठले कुठले हॉर्मोन्स लागतात आणि ते हॉर्मोन्स नसतील तर माणसाची प्रकृती पण कशी ग्रोथ कमी जास्त होते ते आपल्या लक्षात येतं.
असं होऊ शकते.
पण प्लांट हॉर्मोन्सचा एवढा मोठा अभ्यास सरांनी केलेला आहे. आपल्याला फक्त शेती लांबून कळते, पण मातीत गेल्यानंतर कळतं की कोणते बॅक्टेरिया कोणत्या हॉर्मोन्ससाठी रिस्पॉन्सिबल आहेत. तुम्ही जेनेटिकली मॉडिफाईड फूड नवे पर्व विषयी काय मत सांगाल?
मेजरली जेनेटिकली मॉडिफाईड क्रॉप म्हणजे काय आहे की सजीवामध्ये सजीवाच्या जी पेशी असतात त्याच्यामध्ये जे जनुकीय रचना असते त्याला आपण जिनोम असा एक शब्द आहे त्याला इंग्लिशमध्ये, पण मराठीमध्ये त्याला जनुकीय रचनाचा जनुकीय आरेख म्हणजे जेनेटिक मॅपिंगच्या द्वारे आपल्याला विविध अभ्यास आपल्याला उपलब्ध झालाय. त्या कारणाने काय झालंय की या एखाद्या सजीवामध्ये एखादं जर कार्य प्रॉपर्टीज असेल, ती प्रॉपर्टी कोण नियंत्रित करते, कोणता जनुक नियंत्रित करतो, ते आपल्याला कळण्यास मदत झाली. त्या कळण्यासाठी मदत झाली. उदाहरणार्थ जर बॅक्टेरियल थुरिंजिएन्सिस जो बीटी मानला जातो, बॅसिलस थुरिंजिएन्सिस ह्या जीवाणूमध्ये एक असं प्रोटीन किंवा प्रथिने म्हणता येईल आपल्याला त्याला, प्रोटीन जे सिक्रेट होतं जे कापसावरील बोंड आळी, ओके, कापसावरील बोंड आली, त्याच्यानंतर सोयाबीन वर पडणारे जे इन्सेक्ट आहे किंवा मक्यावर जो इन्सेक्ट पडतो यांना तो त्या प्रोटीननं विषबाधा होते आणि तो मरतो खाल्ल्यानंतर. म्हणजे ज्यावेळेस आणि ह्या जनुकीय जेनेटिक मॉडिफाईड मध्ये काय केल्यामुळे एका सजीवामधल्या पेशी जे जनुकीय जनुक आहे जो दुसऱ्या पेशीमध्ये दुसऱ्या जनुकीय रचनेमध्ये आपल्याला ऍड करता येईल, ही सुद्धा तंत्र डेव्हलप झालं. त्याला जेनेटिकली क्लोनिंग म्हणतो.
याचा वापर जास्त झाला तर आपल्याला पेस्टिसाइड, इन्सेक्टिसाइड, इतर रसायने, केमिकल्सची गरज पडणार नाही.
तर रसायनाचा गरज पडणार नाही, ज्यामुळे कमीत कमी रेसिड्युअल आपल्या शरीरात जाईल केमिकल रेडिस.
अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे हा. आयोनेक्स कंपनीची कार्यप्रणाली काय आहे, याच्याशीच निगडीत आहे या सगळ्या संशोधनाशी? थोडक्यात आम्हाला त्याच्याविषयी सांगा.
Ionex Chemicals India Private Limited ही कंपनी 2014ला आम्ही फाउंड केली. माझ्या वडिलांची स्वप्न होतं की मी ॲग्रिकल्चरमध्ये एखादं कंपनी स्थापन करावी आणि शेतकऱ्यांसाठी त्याचा बेनिफिट व्हावा. त्यासाठी मी 2014ला Ionex Chemical India Private Limited म्हणून कंपनी स्थापन केली आणि त्यामध्ये आता 41 आमच्याकडे विविध पेस्टिसाइड आहेत. त्याच्यामध्ये इन्सेक्टिसाइड, फंगीसाइड, हर्बिसाइड आणि त्याच्यानंतर आमच्याकडं लगभग 35 आत्ता वॉटर सोलेबलचे ग्रेड सुद्धा अवेलेबल आहेत. आणि मागील 4 वर्षापासून मी शाश्वत शेती आणि सेंद्रिय शेतीसाठी काम करतोय, कारण की माझी NGO Rasad Rajarshi Shahu Agriculture Research Rural Development म्हणून माझी एक सोसायटी आहे. त्यामध्ये आम्ही काय करतोय, शेतकऱ्यांना प्रचार प्रसार करतोय की सेंद्रिय शेतीसाठी मार्गदर्शन आणि प्रशिक्षण देतोय. त्या माध्यमातून आम्ही मागील 4 वर्षापासून असे काही मॉलिक्युल्स जे प्युअरली ऑर्गॅनिक आहेत आणि शेतकऱ्यांना त्याचा बेनिफिट्स होऊ शकतो. आणि त्यामध्ये आम्ही एक इन्सेक्ट आणि पेस्टसाठी डेव्हिल 303 नावाचा एक मॉलिक्युल फॉर्म एक तयार केलाय, जो आज आम्ही मागील 3-4 वर्षापासून त्याचा स्प्रे देतो आणि निश्चितच त्या डेव्हिल 303 मुळे आज शेतकऱ्यांना एवढी हेल्प झाली आहे की शेतकऱ्यांचा जो स्प्रेचा खर्च होता तो फार कमी प्रमाणात झालाय. जे मी तुम्हाला पूर्ण याच्यात म्हणत होतो की सेंद्रिय जर प्रोडक्ट वापरले तर रसायनापेक्षा जास्त आउटपुट देणारे प्रोडक्ट असतात, स्वस्त बी असतात.
आणि त्याच्याहून जास्त स्वस्तही असतात.
तर त्यामध्ये डेव्हिल 303 आणि प्लांटच्या ग्रोथ आणि डेव्हलपमेंटसाठी आम्ही विठ्ठल 551 नावाचा एक प्रोडक्ट जो डिझाईन केला, त्यामध्ये त्याचाही बेनिफिट शेतकऱ्यांना प्रचंड प्रमाणे आज होतोय. आणि काही प्रोडक्ट आम्ही इम्पोर्ट करतोय, ज्या देशामध्ये ऑर्गॅनिक शेतीचं जास्त आहे त्या देशातून ते बी इम्पोर्ट करतोय आणि तो बी शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे येत्या काळात.
या मानसाबद्दल आणि आणखीन जे काही तुमचे उपक्रम आहेत त्या सगळ्यांसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. अनेक संशोधनं त्यांनी केलेली आहेत, पण या सगळ्या संशोधनांचा, अभ्यासाचा पुढच्या येणाऱ्या पिढीला किंवा तरुणांना कसा फायदा होईल किंवा त्यांनी काय पद्धतीने पुढे या क्षेत्रात काम केलं पाहिजे याविषयी डॉक्टर तुम्ही काय सांगाल?
व्यवसाय क्षेत्रामध्ये जर एखाद्या व्यावसायिकाला यायचं असेल तर त्याला त्या व्यवसायाचे पूर्ण स्किल त्यांनी डेव्हलप केली पाहिजे आणि त्याच पद्धतीने शेतीला सुद्धा एक व्यावसायिक दर्जा आपण दिला पाहिजे आणि त्यासाठी गव्हर्नमेंट अतिशय चांगल्या प्रकारे अग्रेसिव्ह आहे, मदत करते.
अग्रेसर आहे.
त्या पद्धतीने कृषी विद्यालय आहेत, त्याच पद्धतीने विद्यापीठे महाराष्ट्रामध्ये आहेत आणि कृषी संशोधनाला खूप मोठी संकल्पना आता मिळत आहे. आणि व्यावसायिक, नवीन व्यावसायिक किंवा विद्यार्थी मित्रांना माझं एवढं म्हणणं असेल की सर्वात न्यू कन्सेप्ट आता येत आहे, ज्या पद्धतीने एखाद्या 1000 किंवा 1500 लोकसंख्येच्या गावामध्ये 2 ते 3 डॉक्टर्स आपल्याला मिळतात आपल्यासाठी, त्याच पद्धतीनं आता कृषी क्षेत्रात किंवा शेतीसाठी सुद्धा पदवीधर सुद्धा एक चांगल्या प्रकारचा तिथं डॉक्टर होऊ शकतो. कारण की काय झालंय की आता शेतीचं जे उत्पादन वाढवण्यासाठी काय झालंय की संपूर्ण संशोधनाची गरज आता आहे आणि त्यासाठी जर विद्यार्थी मित्रांनी जास्तीत जास्त कृषी पदवीधर ते जर झालेत आणि ज्या गावात ते असतील तिथल्या शेतकऱ्यांना जर वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केली तर त्या शेतकऱ्यांना बेनिफिट बी मिळू शकतो आणि त्या बेनिफिटवर यांना सुद्धा त्यांचे एक व्यवसाय सहजगत्या त्यामध्ये मिळू शकतो असं म्हणतो.
एक वेगळा व्यवसाय. वा, खूप खूप शुभेच्छा सर तुमच्या या सगळ्या प्रयत्नांबद्दल आणि या हेतूसाठी, कारण आपण कायमच मोठमोठ्या प्लॅटफॉर्म्सवरती, कार्यक्रमांमध्ये, भाषणांमध्ये, मीडियामध्ये वाचत असतो शेतकऱ्यांच्या समस्या खूप आहेत, पण त्यावर उपाय शोधणारी लोक खूप कमी आहेत. आणि मला असं वाटतं की त्यातली एक व्यक्ती म्हणजे डॉक्टर प्रशांत तेलगड आहेत. फक्त समस्यांवर नाही तर उपायांबद्दल सुद्धा त्यांनी आपल्याला खूप गोष्टी सांगितल्या आहेत. त्यांच्या संशोधनातून आपल्या लक्षात येते की या गोष्टी जर का आपण सेंद्रिय शेती असेल किंवा शाश्वत शेती असेल किंवा त्यांनी केलेली संशोधनं असतील, यातनं जर का आपण शेतकऱ्यांना जागरूक करू शकलो तर या समस्यांसाठी आपल्याला सरकारकडे जायची गरज पडणार नाही आणि आपण प्रत्येक शेतकऱ्याला बळकट करू शकू. हा अत्यंत महत्वाचा आणि प्रेरणादायी मुद्दा आज इथे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतोय आणि याच नोटवर मी थांबू इच्छित आहे हा आजचा एपिसोड. प्रशांत सर, तुम्ही आमच्याशी गप्पा मारल्या, आम्हाला आणि मला खूप ज्ञान दिलं शेतीबद्दल आणि आपल्या मातीत काय काय दडलेलं आहे याबद्दल, त्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद.
मंडळी, या सीझन मध्ये आता इथेच थांबायची वेळ झाली आहे. या सीझनभर आपण विविध वेगवेगळ्या पद्धतीच्या आयोजकांना भेटलो. महिला, पुरुष, तरुण, अनुभवी अशा अनेकांच्या यशोगाथा ऐकल्या, काहींच्या संघर्षाची कहाणी ऐकली आणि त्यांच्या यशाची देखील कहाणी ऐकली. मला खात्री आहे की जितकी प्रेरणा मला मिळाली असेल तितकीच तुम्हाला देखील मिळाली असेल. तुम्हाला देखील जर का तुमचा एक नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल, किंबहुना समाजकारणात पदार्पण करायचं असेल, किंबहुना तुमचा एखादा व्यवसाय चालू असेल पण त्यात तुम्हाला काहीतरी पुढाकार वेगळा घ्यायचा असेल, तर त्यासाठी मिळालेली प्रेरणा मात्र इथेच सोडू नका. इथून पुढे घेऊन चला आणि तुमच्या वाटचालीसाठी खूप मनापासून शुभेच्छा reseal.in कडनं आणि माझ्याकडून. आता सध्या इथे थांबायची वेळ आली आहे. तुमची काळजी घ्या, खूप साऱ्या शुभेच्छा आणि सर्वसामान्य माणसांच्या असामान्य कर्तृत्वाची यशोगाथा मांडणाऱ्या या कार्यक्रमात इथेच थांबूयात. पाहत रहा यशोस्तुते.